Diabetes रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये मी doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि Diabetes रिव्हर्सलच्या प्रवासामध्ये खूप साऱ्या लोकांचे हे प्रश्न होते की डॉक्टर तुम्ही डाएटबद्दल खूप सारी माहिती देता पण आणि तुम्ही प्रत्येक वेळा आम्हाला सांगता पण की नॉन ग्रेन breakfast किंवा धान्यविरहित breakfast केला पाहिजे, तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये धान्याचा कमीत कमी वापर करा. तर असे कुठले पदार्थ आहेत की जे आम्ही ब्रेकफास्टमध्ये वापरू शकतो? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 असे टॉप 5 ब्रेकफास्टचे ऑप्शन्स मी तुम्हाला देणार आहे की जे आपल्याला घरच्या घरी इझिली बनवता येतात, ज्याला वेळ पण जास्त लागत नाही, ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण पण खूप कमी असतं आणि जे आपल्यासाठी हेल्दी पण ठरू शकतात. तर याचा सगळ्यात जो सोपा घरच्या घरी इझिली आपल्याला बनवता येतो तो म्हणजे मोड आलेल्या कडधान्यांपासून बनवलेलं कुठल्याही चाट, की ज्याच्यामध्ये जे मोड आलेले कडधान्य असतात ते मोड आलेले कडधान्य थोडेसे बॉईल घेऊन त्याच्यामध्ये आपण थोडासा कांदा, कोथिंबीर, थोडासा चाट मसाला हे टाकून जर का आपण जशी भेळ बनवतो त्या पद्धतीनं मोड आलेल्या कडधान्यांची भेळ बनवून जर का आपण सकाळी 1-2 बाऊल रेग्युलर पोहे किंवा उपम्याच्या ऐवजी खाल्लं तर त्याच्यामुळं आपलं शरीरामध्ये प्रोटीन पण चांगल्या प्रमाणात जाऊ शकतं, ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट पण खूप कमी प्रमाणात असतं आणि त्यामुळे तुमच्या दिवसभराच्या शुगरच्या लेव्हल नॉर्मलमध्ये राहण्यात तुम्हाला मदत मिळू शकते. दुसरा जो इझी ऑप्शन आहे जो आपण घरी पण बनवू शकतो ते म्हणजे आपल्या बेसन पिठापासून बनवलेलं धिरडं असतं किंवा ज्याला कोण चिला म्हणतात, तर तो एक ब्रेकफास्टसाठी चांगला ऑप्शन होऊ शकतो. बेसन असेल किंवा हिरव्या मुगापासून बनवलेला डोसा असेल किंवा मिक्स धान्याचं थालीपीठ की ज्याच्यामध्ये आपण ग्रेन अवॉइड करून बाकीची जी पौष्टिक धान्य असतात त्यापासून बनवलेलं जर का आपण मिक्स धान्याचं थालीपीठ वापरलं तर त्या या सगळ्या ज्या असेल उडीद असतं किंवा हिरव्या मूग असतं, ह्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो साधारण 14 ते 15च्या रेंजमध्ये आहे आणि ते पचायला पण आपल्याला हलकं असतं, खाल्ल्यानंतर पोट पण चांगल्या पद्धतीनं भरतं. त्यामुळं हिरव्या मुगापासून कुठली गोष्ट आपण बनवतोय, बेसनपासून कुठली गोष्ट बनवतोय, मग ती सुरळीची वडी असेल, कोथिंबीर वडी असेल, तर ती तुम्ही सकाळच्या तुमच्या ब्रेकफास्टमध्ये वापरू शकता आणि तो एक तुमच्यासाठी ब्रेकफास्टसाठी एक उत्कृष्ट ऑप्शन तुमच्यासाठी होऊ शकतो. पर्टिक्युलरली नुसता जर का तुमच्या शुगर लेवल खूप चांगल्या नियंत्रणात असतील तर वेगवेगळ्या पद्धतीचं फ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स एकत्र करून तुम्ही फ्रूट breakfast, फ्रूट प्लेट की ज्याच्यामध्ये 200 ते 250 ग्रॅम एवढं साधारण वेगवेगळ्या रंगाची जी सीझनमध्ये येतात, जी रिजनमध्ये येतात ती फळं पण तुम्ही तुमच्या ब्रेकफास्टमध्ये वापरू शकता. तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल, नॉनव्हेज असेल आवडत असेल तर तुम्हाला त्या केसमध्ये तुम्हाला एग हा पण एक चांगला ऑप्शन होऊ शकतो. अंड्यामध्ये बॉइल्ड एग किंवा बॉइल्ड एगपासून बनवलेलं आमलेट असेल किंवा इतर जे पदार्थ असतात ते पण तुम्ही तुमच्या याच्यामध्ये वापरू शकता. आणि अंड्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो 0 असतो, 0 ग्लायसेमिक इंडेक्स आहे, त्यामुळे ते तुमच्यासाठी एक सुदिंग आणि एक चांगलं फूड होऊ शकतं ज्याच्याद्वारे तुम्हाला प्रोटीन पण मिळणार आहे, तुम्हाला तुमचे टेस्टबड्स पण सॅटिस्फाय होणार आहेत आणि तुमचं पोट पण त्याच्यामध्ये भरू शकतं. सो नॉन व्हेजिटेरियन लोकांच्यासाठी सकाळच्या वेळेला एग हा एक चांगला ऑप्शन मला ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगता येईल. अजून एक ऑप्शन तुम्हाला जर का ह्याच्यात द्यायचा झाला तर व्हेजिटेबलपासून बनवलेले मिक्स व्हेजिटेबलपासून आपण कुठली गोष्ट हे करू शकतो किंवा सोयाचा वापर करून असेल तर सोयाची किंवा तोफू एकत्र करून तोफूची, जशी आपण एक भुर्जी बनवतो तशी आपण तोफूची पण भुर्जी याच्यामध्ये बनवू शकतो. पनीरची आपण भुर्जी याच्यामध्ये बनवू शकतो की ज्याच्यामध्ये प्रोटीन सोर्स पण तुम्हाला चांगल्या प्रमाणात मिळतो आणि तुमच्या शरीरामध्ये शुगर लेवल पण हायर साईडला राहत नाहीत. त्याच्या पुढे जाऊन जर का तुम्हाला धान्याच्या ऐवजी इतर तशा पद्धतीचे काही पदार्थ तुम्हाला घ्यायची आवश्यकता वाटत असेल तर मिलेटपासून बनवलेला डोसा असेल, मिलेटपासून बनवलेली इडली असेल, हे ऑप्शन्स तुम्ही तुमच्या जेवणामध्ये किंवा तुमच्या ब्रेकफास्टमध्ये रेग्युलरली वापरू शकता. आणि I think हे आत्ता मी ऑप्शन सांगितले घरच्या घरी आपल्याला करता येणार आहेत. तुम्ही उद्या कुठं बाहेर असाल, ट्रॅव्हलमध्ये असाल तर त्यावेळेला उडीद वडा हा एक ऑप्शन आहे की जो तुम्ही कधीतरी फ्रिक्वेंटली तुमच्या ट्रॅव्हलिंगमध्ये एखाद्या दिवशी खायला हरकत नाही. रेग्युलर तुमच्या ह्याच्यामध्ये मिसळ आणि पाव आपल्या बऱ्याच ठिकाणी मिळतो, तर त्यामध्ये मिसळ आणि उसळचा वापर जास्त करायचा, पाव शक्यतो अवॉइड करायचा आणि तुम्ही अशा पद्धतीची मिसळ ही पण तुम्ही तुमच्या ब्रेकफास्टमध्ये वापरायला हरकत नाही. आणि बऱ्याच ठिकाणी बाहेर गेल्यानंतर टोमॅटो ऑमलेट हे पण आपल्याला इझिली बऱ्याचसारख्या रेस्टॉरंटमध्ये अवेलेबल होतं, तर हा एक तुमच्यासाठी Healthy breakfast चा ऑप्शन होऊ शकतो. खूप सारे व्हरायटीचे ऑप्शन्स आहेत, म्हणजे मी सांगायचं म्हटलं तर लिस्ट नेव्हर एंडिंग आहे. आत्ता मी सांगितले हे सहजासहजी उपलब्ध होणारे, सहजासहजी करता येणारे आणि घरातल्या सगळ्या लोकांना या गोष्टी आवडणार आहेत, त्यामुळे या गोष्टींचा तुम्ही वापर करू शकता, त्याचा आस्वाद पण तुम्ही चांगल्या पद्धतीने घेऊ शकता आणि घरातले लोक पण हा ब्रेकफास्ट एन्जॉय करू शकता. आणि अशाच पद्धतीच्या फक्त ब्रेकफास्टच नाही तर ब्रेकफास्ट, मिड स्नॅक्स किंवा लंचसाठी काही रेसिपी मी तुमच्यासाठी डेव्हलप केलेल्या आहेत आणि त्याचं एक कुकबुक मागच्या महिन्यामध्ये आम्ही पब्लिश केलेलं होतं. तर तुम्हाला या पद्धतीच्या रेसिपी हव्या असतील तर त्याची ऑनलाईन कॉपी, त्याचं ऑनलाईन PDF आम्ही तुम्हाला पाठवू शकतोय आणि याची printed version ultimate diabetic cookbook ह्याच्यामध्ये 150पेक्षा जास्त रेसिपी आम्ही याच्यात मेन्शन केल्यात. आत्ता जे काही मी तुम्हाला पदार्थ सांगितले हे टेस्टी कसे बनवायचे, घरच्या घरी कसे बनवायचे, हे सगळं ह्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. सो माझ्या या व्हिडिओच्या खाली तुम्ही DM जर का हे केलं आणि तुम्हाला जर का हे बुक हवं असेल तर त्याची ऑनलाईन कॉपी आम्ही तुम्हाला पाठवू शकतोय आणि ऑफलाईन कॉपीसाठी तुम्ही आमच्या सेंटरला, पुणे सेंटरला तुम्ही संपर्क साधू शकता आणि ही कॉपी तुम्हाला आम्ही घरपोच पण पाठवायची व्यवस्था करू शकतोय. तुम्ही ह्याची रिक्वेस्ट केली होती, त्या रिक्वेस्टच्या अनुषंगाने या ब्रेकफास्टच्या रेसिपी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवलेल्या आहेत. अजूनही पण तुम्हाला अशा काही तुमच्या मनात प्रश्न असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल, कुठल्या सब्जेक्टवरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर जरूर या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्यापर्यंत हे नॉलेज, ही माहिती माझ्या पुढच्या आगामी व्हिडिओतून मी तुम्हाला पोहोचवत राहणार आहे. Thank you, thank you for watching this video.